अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचप्रमाणे गौरी आवाहन, पूजन, विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आता सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू असणार आहे. आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पांचे स्वागत करत असतो, कारण आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा म्हणजेच गणपती बाप्पा हे आदिदेव आहेत. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कुठलेही कार्य आपले व्यवस्थित पार पडत नाही, कारण ते विघ्नहर्ता आहेत. म्हणून कुठलेही कार्य करायचे असले, अगदी छोटे असो किंवा मोठे असो, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांचं स्मरण करत असतो. त्यामुळेच आपले कुठलेही कार्य निर्विघ्नपणे पार पडत असते. तर गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत, म्हणजेच सुख प्रदान करणारे आणि दुःखहरण करणारे आहे, म्हणून आपण त्यांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणत असतो. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला गणपती बाप्पा सात सप्टेंबरला बसणार आहेत. काही ठिकाणी गणपती बाप्पा हे अगदी दीड दिवसांचे बसवले जातात, काही ठिकाणी पाच दिवसांचे, काही ठिकाणी दहा दिवसांचे. तर आता आपण गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेचा शुभमुहूर्त कोणता आहे ते जाणून घेऊया. तर सात सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. या वेळेत केली तर अतिशय उत्तम असणार आहे. त्यानंतर आता बघा, गणपती पाठोपाठ आपल्याला ओढ लागते ती गौरी गौरींची, गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन. तर गौरी आवाहन यावर्षी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. तर गौरी आवाहनचा शुभमुहूर्त काय असणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. गौरी आवाहन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, तर रात्री ते आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा सप्टेंबरला गौरी पूजन असणार आहे. गौरी पूजनसुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, कारण काही ठिकाणी सकाळी गौरींना नैवेद्य दाखवून आरती केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती केली जाते आणि महाप्रसाद वाटला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. दिवसभरात तुम्ही गौरी पूजन कधीही करू शकता या दिवशी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा सप्टेंबरला गौरी विसर्जन आहे. गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दिवसभरात तुम्ही कधीही गौरी विसर्जन करू शकता. यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा भद्रायोग किंवा दग्धयोग पाळण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला मूळ नक्षत्रावरच गौरी विसर्जन करायचे आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.